नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi shetiवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होणार चार हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की खरंच दिवाळीपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव होणार चार हजार पार. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झाला. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झाला की दिवाळीपर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा होणार या ठिकाणी चार हजार पार. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटतंय आता यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा आणि आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना या ठिकाणी येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होणार चार हजार पार. जर आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कांद्याची बाजारभाव पातळी व त्याचबरोबर इथून दिवाळीपर्यंत कोणकोणत्या घडामोडी घडू शकतात व यांचा कशा पद्धतीनं कांद्याच्या दरावरती परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग दिवाळीपर्यंत खरंच कांद्याचा बाजारभाव चार हजार होऊ शकतो का? चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून या ठिकाणी जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची जी बाजारभाव पातळी आहे ही बाजारभाव पातळी सरासरी पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसामध्ये कांद्याचा पुरवठा हा दिवसेंदिवस घटत चाललाय आणि म्हणावा तेवढा पुरवठा खरीप कांद्याचा आणखीन आपल्याला दिसून येत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर तेरा चौदा सप्टेंबर नंतर संपूर्ण राज्यामध्ये परतीच्या पावसाचं थैमान येण्याची शक्यता आहे. हीच परिस्थिती मध्य प्रदेशमध्ये सुद्धा आहे. म्हणजे जिथं जिथं कांद्याचं पीक आहे तिथं तिथं परतीचा पाऊस हा धुमाकूळ घालू शकतो. याच्यामुळं आपण जर बघितलं तर खरीपचं कांदा उत्पादन नक्की किती होतं याबद्दल साशंकता आहे. जर परतीच्या पावसानं खूप जास्त नुकसान केलं तर ऑक्टोबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात चांगली तेजी येऊ शकते आणि ही तेजी कांद्याच्या बाजारभावाला दिवाळीपर्यंत अलगदपणे चार हजारापर्यंत घेऊन सुद्धा जाऊ शकते. म्हणजे खरीपच्या कांद्याचं नुकसान किती होते व परतीचा पाऊस हा किती व कशा पद्धतीनं कोसळतो यावरती दिवाळीपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा चार हजार होणार अथवा नाही हे सगळं अवलंबून आहे. म्हणून सध्या काहीही वक्तव्य करणं चुकीचं राहील, परंतु कांद्याचा बाजारभाव चार हजारापर्यंत पोहोचू सुद्धा शकतो अशी अपेक्षा सुद्धा आहे. त्यामुळं आजच्या कंडिशनला चार हजार होईल का नाही हे भाकीत करणं चुकीचं आहे, पण इथून कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार याबद्दल साशंकता नाही. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला एक साधा सल्ला देतो की दोन हजाराच्या वर इथून पुढे कधी कांद्याचा बाजारभाव जाऊ द्या, तिथून पुढे आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं जर कांद्याची विक्री केली तर आपल्या सर्वांचा या ठिकाणी शंभर टक्के होऊ शकतो खूप खूप फायदा. यामुळं विचार करून एकदाच कांदा न विकता टप्प्याटप्प्याने तेजीमध्ये कांद्याची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा बरं राहणार याच्याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असणार त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र Uday lad अशाच पद्धतीनं माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.